नवापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वडकळंबी येथील लाभार्थ्यांना मंजूर असलेले संसार उपयोगी भांडी संच माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी लाभार्थ्यांमध्ये आनंद संचारला होता. कार्यसम्राट राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि मान माननीय आमदार शरददादा गावित यांनी वडकळंबी ग्रुप ग्रामपंचायत गावातील असंख्य लाभार्थ्यांना त्वरित संसार उपयोगी भांडी संच वाटप करून दिल्याने वडकळंबी गावातील सर्व नागरिकांनी त्यांचे मनापासून आभार मानले. यावेळी वडकळंबी गावातील सर्व ला लाभार्थी शरददादा गावित यांना मानणारे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
ग्रामपंचायत वडकळंबी, मी सरपंच जितू गावित आणि गाव वतीके कामगार कल्याण विभाग अंतर्गत वैयक्तिक भांडी संच या माई गावा फामे बोये आणि जी फामे बोये याले गावित साहेब गावित साहेब वती का म्हणजे जो फामे बोये त्या वती का आम्हाला ती भांडी संच आहे वैयक्तिक ती ताई ताईसाहेब शरददादा ह्या मेहनती के जी आज या माई रातो रातने जी फार्म बोय या आज भांडी संच उपलब्ध कर देने ते आम्हा शरददादा ह्या वती के आम्हा त्या आभार मानजे. वडकळंबी ग्रामपंचायत वती के बी आभार मानजे आणि दादा एके आघाडी बी काम कोई एके आम्हा आणि आम्हाला अजून इतर वैयक्तिक योजना बी खूप मिळते त्या दादा मनापासून आभार मानजे.
बांधकाम कामगार भांडी संच योजनेअंतर्गत वडकळंबी गावातील भांडी संच मंजूर लाभार्थ्यांना माजी श्री शरददादा गावित यांच्या हस्ते भांडी संच वाटप करण्यात आले. ग्राम पंचायत वडकळंबीच्या वतीने आदिवासी विकास मंत्री माननीय श्री विजयकुमार गावित साहेब व शरददादा गावित यांचे भांडी संच उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचे मनापासून आभार मानले जाते.